मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
चन्नबसवेश्वर फार्मसी कॉलेज डिग्री तर्फे मेगा हेल्थ चेकअप कॅम्पचे कव्हा गावामध्ये आयोजन. पंचक्षरी शिवाचार्य ट्रस्ट चन्नबसवेश्वर फार्मसी कॉलेज पदवी लातूर यांनी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी लातूर जिल्हा कव्हा गावात मेगा आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात एकूण एकोणनव्वद लोकांनी सक्रिय सहभाग घेतला आणि आरोग्याचे निकष तपासले. या शिबिरात स्वयंसेवकांनी रक्तदाब, रक्तातील साखरेची पातळी, बॉडी मास इंडेक्स रेशो, नाडीचा वेग, हृदय गती आणि ऑक्सिजन पातळी यासारखे आरोग्य निकष तपासले. सरपंच श्रीमती पद्मिन ज्ञानोबा सोडले, ग्रामपंचायत कव्हा आणि श्री किशोर भानुदास घार यांच्या मदतीने शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर माननीय सचिव श्री भीमाशंकर जगदेवस्वामी देवीकर, प्राचार्य डॉक्टर विजयेंद्र स्वामी, डो ओमप्रकाश भुसनुरे आणि डॉक्टर अनंत देशपांडे यांच्या परवानगीने आणि मार्गदर्शनाने आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रम समन्वयक श्री अमोल डी नारागुडे आणि डॉक्टर सचिन कुलकर्णी, डॉक्टर अनामिका पटणे आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी स्वयंसेवकांनी उत्साहाने सहभाग घेतला. या सर्वांनी हा उपक्रम यशस्वी करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली.